सुमारे तीनशे वर्षापूर्वीचा वाडा आहे हा आणि या वाड्याच्या या भिंतीमध्ये ही वैशिष्ट्यपूर्ण अशी देवळी आहे आणि या देवळीच्या आत बघा जुन्या पद्धतीचं चित्रकाम दिसतंय. हे बघा, पिवळा कलर दिसतोय. साधारणतः हा वाडा तीनशे वर्षापूर्वी बांधला गेला असं सांगितलं जातंय आणि इथं पिवळा कलर, पिवळ्या कलरची साडी दिसतीये. ग्रेट, खरंच याच्यावर संशोधन व्हायला हवं.
नमस्कार मंडळी, आम्ही आज एका खास कार्यक्रमाला चाललेलो आहोत आणि त्या अनुषंगाने आज आमच्याबरोबर आमचे सर आणि खरं तर चित्रपट समीक्षक आहेत ते डॉक्टर अनमोल कोठाडे सर आहेत आज आमच्याबरोबर आणि आमचे नेहमीचे मित्र अमित आहेत आणि मी आणि विशू असे चौघेजण एका कार्यक्रमाला चाललेलो आहोत. तर निपाणी म्हणून कोल्हापूरजवळ एक शहर वजा गाव आहे, कर्नाटक राज्यात येतं ते. साधारणतः कोल्हापूरपासून चाळीस एक किलोमीटर अंतरावर आहे. तर त्या दिशेला चाललेलो आहोत. तो कार्यक्रम झाला की अख्खा दिवस मोकळा आहे. तर आमची अशीच एक भटकंतीची स सहलीचं नियोजन केलेलं आहे. काही ठिकाणं आम्ही ठरवलेली आहेत, तर तिकडे जाण्याचं आमचं नियोजन आहे. बघूया कसं होतंय ते. तर आता आमच्या ह्या ट्रिपला सुरुवात झालेली आहे. आम्ही आता आडीजवळ आलेलो आहोत. थांबलोय नाश्ता करण्यासाठी. थोडा नाश्ता करणार आणि पुढे जाणार आहोत. तर मंडळी, आडी आडी देवस्थान जे आहे ना, तर त्याच्यावर एक व्हिडिओ केलेला आहे मी, तर तो तुम्ही नक्की बघा. वर मी तुम्हाला लिंक देते त्याची. आम्ही गेल्या वेळी इथे मी, सचिन, विशू आलेलो होतो. आडीच्या डोंगरावरचा एक छोटासा ट्रेक केलेला होता, तर तो व्हिडिओही तुम्ही नक्की बघा. सध्या आता आम्ही त्या स्पॉटवर आलोय. गेल्या वेळी जिथं नाश्ता केलेला होता तिथंच आता नाश्ता करणार आहोत.
तर आम्ही एका लग्नाला गेलेलो होतो, तिथे भरपूर जेवण झालं. जेवण छान होतं, खीर विशेषतः खूप छान होती, गव्हाची खीर होती. गोड खात नाही पण मी दोनदा घेतली खीर, खूप सुंदर खीर होती गव्हाची आणि मला फार आवडलं की श्रीखंड आणि
फार म्हणजे फार सुंदर होती.
फार म्हणजे फारच.
असं वेगवेगळं काहीतरी हेवी पदार्थांपेक्षा आपलं पारंपरिक गव्हाची खीर खरंच अप्रतिम. आठवण आली मला आता त्या खिरीची.
हो का?
<laughs> आणि मग अशा पद्धतीने हे सगळे आता निवांत बसलेले आहेत. आम्ही परत निघालोय आणि आता निपाणीचा एक वाडा आहे प्रसिद्ध, तर तिकडे चाललेलो आहोत. कोणता वाडा? निपाण निपाणी हा, निपाणकर सरकारांचा वाडा, असं निपाणीकर सरकार असा त्यांचा वाडा येतो, तर तो पाहायला चाललोय आता.
निपाणकर सरकारांचं. निपाणीकर.
मंडळी, भारतामध्ये हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच काही भुईकोट किल्ले आहेत. त्यापैकी निपाणीचा हा एक भुईकोट किल्ला आहे. निपाणीकर किंवा निपाणकर सरकारांचा वाडा म्हणून हा भुईकोट किल्ला ओळखला जातो. या ऐतिहासिक वास्तूच्या रूपाने इथे एक इतिहास जिवंत आहे. इथे अनेक ऐतिहासिक गोष्टी पाहावयास मिळतात. सिद्धोजी राजे देसाई निपाणकर यांनी सतराव्या शतकात या भुईकोट वाड्याची उभारणी केली. या भुईकोट किल्ल्याची अर्थात निपाणकर सरकारांच्या वाड्याची अनेक वैशिष्ट्ये असून आजच्या काळात एक इतिहासाचा नमुना म्हणून या वास्तूकडे पाहता येईल.
फार वर्षापूर्वी म्हणजे तीनशे वर्ष झाली या वाड्याला बांधून. सतराव्या शतकात बांधलेला आहे वाडा. सिद्धोजीराजे निपाणकर म्हणून होते आमचे पूर्वज.
ओके.
त्यांनी हा भुईकोट किल्ला बांधलेला आहे. भुईकोट किल्ला आहे हे भारतात दुर्मिळ आहेत.
हं. बरोबर.
त्या तीन चारपैकी हा एक आहे.
ओके.
आणि हे निपाणी गावापासनं सतरा ते अठरा फूट खाली आहे आता.
बरोबर.
ते कशासाठी की ते तोफेचा मारा लागू नये म्हणून खाली ठेवलं.
हं, बरोबर.
आणि ह्याला कसं आहे, ह्या राजवाड्याला ठराविक रेंज धरून जर तुम्ही तोफ उडीला तरच याला लागते.
कॅमेरा ऐकून तिथे थांब, मला आवाज पाहिजे तिथे उभा.
त्या
ज्यांनी निपाणी स्थापन केली ना त्याचे हे जनक आहेत.
निपाणी शहराच्या अगदी मधोमध एकूण बत्तीस एकरात हा भुईकोट किल्ला पसरलेला आहे. या किल्ल्याचा आकार बशीसारखा खोलगट असून मध्यभागी वाडा आणि सभोवताली अनेक गोलाकार बुरुज व खंदक आहे.
आणि हे सात चौक आहेत वाड्याला, सात बुरुज, सात तट आणि चारी बाजूला खंदक आहे वाड्याला.
हम्म हम्म हम्म. किती एक किती एकराचा परिसर आहे हा?
आता
अठरा एकर आणि अठरा एकर खंदक बाहेर.
अठरा. खंदक. अच्छा,
एकूण बत्तीस एकर आहे.
बघ, छत्तीस एकर,
एकूण छत्तीस एकर.
छत्तीस एकर, छत्तीस
छत्तीस
हा, एवढा प्रचंड मोठा वाडा आहे.
एकर मोठा.
वाडा आहे.
हा वाडा एकूण चार मजली आहे. दसरा चौक, तुळशी चौक, सज्जा कोठी, घोड्यांचा पागा, दरबार हॉल, स्विमिंग पूल अशा या वाड्यात अनेक वास्तुरचना आहेत. काळानुरूप या वाड्याची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. असे असले तरीही आजही वाड्याचे भोवताल आपला इतिहास टिकवून आहे. येथे सिद्धोजी राजांचे वंशज आजही वास्तव करून आहेत.
राजांचे वंशज राहतात इथे राजांचे. तर असा खूप प्रचंड मोठा वाडा आहे. आधुनिकतेच्या खुणा अशा दिसत आहेत. तर का म्हणजे काळाच्या ओघामध्ये नवीन घरंही या परिसरात उभा झालेली आहेत आणि काही अजूनही या भागामध्ये राहतात. खाली सारवलेली जमीन आहे अजून आणि एक असा सुगंध आहे, म्हणजे मातीचा जो गंध असतो ना दगडमातीच्या घरांचा, तर तो येतो इथे ह्या वास्तूमध्ये. तर वाड्याच्या दाराची ही अशी रचना आहे बघा. इथे ना हे आत वाडा आहे आणि पलीकडे दार बंद केले की इथून उकळतं तेल, बंदुका, बंदुकीची गोळी, भाले वगैरे बाहेर डागण्यासाठी टाक म्हणजे शत्रूवर हमला करण्यासाठी ही अशी रचना आहे या दाराला. या वाड्याच्या भिंती प्रचंड मोठ्या आहेत, म्हणजे साधारणतः दहा फुटाच्या आहेत भिंती. मी तुम्हाला दाखवते, एका ठिकाणी दाखवणं शक्य आहे किती मोठी भिंत आहे ती. साधारणतः ही एवढी मोठी अशी भिंत आहे.
म्हणजे इथून ही अशी तर अशी साधारणतः दहा ते बारा फुटाची ही भिंत आहे. एवढी प्रचंड मोठ्या भिंतीचा हा वाडा आहे.
आणि बांधणी वगैरे त्यांची जी ठेवलेली आहे त्यांनी पहिला त्यांनी जे सिलेक्शन केलं आहे ते कसं केलं आहे की इथं कधी महापूर नाही, कधी दुष्काळ नाही, कधी मोठा पाऊस नाही, कुठली रोगराई नाही या निपाणीमध्ये.
हं, हं. हं. ओके. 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 निपाणीमध्ये.
सगळीकडं आहे आसपास, परंतु इथं तुम्हाला कधीच बघायला मिळणार नाही तसं.
हे तर नाही आहे. हं.
असं सिलेक्शन त्यांनी केलेलं आहे त्यावेळेला. आणि त्यांचा जो घोडा होता तो हे सेंटर आहे वाड्याचं, म्हणजे निपाणीचं सेंटर आहे.
हं. ते बरोबर आहे.
इथं येऊन तो घोडा उभारला आणि असं गोल फिरला.
हं.
गोल फिरल्यानंतर ते त्यांनी हे सेंटर केलं आणि असं भोवत्यानं गोल खंदक काढून आत अठरा एकर एरिया वाड्याची,
काढ. ओके.
बत्तीस एकर ना, बत्तीस एकर टोटल, बत्तीस एकर,
असे नऊ चौक आहेत. हां, टोटल बाहेरची धरून जागा, म्हणजे खंदकाच्या बाहेर जागा आमची आता शिल्लक आहे.
बत्तीस एकर.
आमच्या आमच्या आत्ता उतारे अजून निघतात.
ओके.
ह्या प्रत्येक घराला खंदक आहे. प्रत्येक घराला तुम्हाला मी शूटिंग सांगितलं नाही, त्या प्रत्येक घराला खंदक आहे पाठीमागं.
ओके. पाठीमागं बॅक साईडला.
म्हणजे खंदकाच्या पली पुढच्या बाजूला त्यांनी घरं बांधली आहेत आणि ती बाजारपेठ झाली आहे.
घरं बांधलेली आहेत. बरोबर आहे.
बरोबर. हां,
तर हा असा मोठा खंदक आहे पूर्ण किल्ल्याच्या राऊंडमध्ये. आता इथे पूर्ण ही झाडे आणि असं कचरा आहे, पण अंदाज येईल बघा. पलीकडची भिंत तुम्हाला दाखवते.
नाही या कोपऱ्यात राऊंड आता सुरुवात केला, इथं केला, तिथं राऊंड मारून तिथं मी तिथं थांबतो.
ही खंदकाची इकडची भिंत आणि ही तिकडची भिंत, मध्ये हा एवढा आकार आहे.
समजलं?
इथे झाडी खूप असल्यामुळे ते दाखवता येणं शक्य नाही, पण थोडीफार कल्पना येईल बघा खंदक केवढा मोठा आहे तो.
हा देवळाच्या पुढच्या बाजूला तिथं थांबतो. सरळ डायरेक्ट मी शिरगुपीला मी ते फोम दाखवतो, म्हणजे त्याचं.
सतराव्या शतकात त्या काळात चौथ्या मजल्यावर हा असा येथे स्विमिंग पूल बांधण्यात आलेला होता. सध्या हा वापरात नाहीये, पण या स्विमिंग पूलासाठी खाली तळमजल्यावरून वर सायफन पद्धतीने पाणी येत असे हे नवलच म्हणावं लागेल.
चार मजली आहे. इथे हा चौथा मजला आहे, त्याच्या खाली तिसरा मजला आहे, मग हा दुसरा मजला येतो आणि मग हा तिसरा म चौ पहिला मजला येतो. तर असा हा एकूण चार मजली वाडा आहे.
निपाणी शहराच्या अगदी मधोमध अशी ही भरगच्च बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेच्या आतल्या बाजूला एखादा भुईकोट किल्ला असावा याची थोडी देखील आपल्याला बाहेरून कल्पना येत नाही. अशी या किल्ल्याची बशीसारखी खोलगट भूरचना आहे. अशा वैशिष्ट्यपूर्ण रचनेनुसार बांधलेल्या या वाड्यात आपण जेव्हा हा मध्यबिंदू पाहतो तेव्हा निपाणी शहराच्या अगदी मधोमध आपण उभे आहोत ही जाणीव कमालीची रोमांचित करते.
पाणी येण्यासाठी ते तिकडून तीन किलोमीटरहून पाणी येतं.
इथे तीन किलोमीटरहून इथं पाणी येतं.
इथं पाणी येतं ना ते?
कुणीकडून येतं पाणी हे?
हे हे तलाव नाही, अं, शिरपेवाडी, शिरपेवाडीपासून.
तलाव.
इथून इथे इथे ह्याला येतं का हे इथे?
हा, हे इथे काय ते अंबाबाईच्या समोर एक आहे.
अच्छा, हां.
तीनशे वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या या वाड्यात अनेक जुन्या गोष्टी पाहावयास मिळतात. जणू या गोष्टी आजही त्या काळाची साक्ष देत आहेत. मातीच्या भिंती, देवळी, खुंटी, कडीपाट, सोफा, अंगण, विहीर, जुनी भांडी, देवघर, पालखी, तलवार, ढाल अशा अनेक गोष्टीतून सतराव्या शतकाचा तो काळ आजही या वाड्यामध्ये इथे उभा आहे.
कसं दिसते बघा ते.
हां.
असं मारलं ना की ताबडतोब रिबॉन्ड येते, पाठीवर येते.
हां.
एवढी मोठी ढाल, चिलखत, हा चिलखत, तलवार, जॅकेट हे सगळं घालून ते लढाई करायची.
गे-, गेंड्याच्या आहेत. हम्म.
आम्हाला ते आता हातात दोन हात घालायला पाहिजे असं.
खरंय,
एवढं
उचलाय उचलाल का भीती वाटते.
खरंच आहे हे.
<laughs>
हां.
या अवाढव्य वाड्याच्या संपूर्ण बांधकामासाठी सागवानी लाकडाचा वापर करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच तीनशे वर्ष लोटली तरी आजही या लाकडी कडीपाटाचा आणि तुळयांचा मजबूतपणा टिकून आहे. काळाच्या ओघात वाड्याच्या अनेक भागात पडझड झालेली आहे. मात्र असे असले तरी या सागवानी लाकडांचा हा दणकटपणा जाणवल्याशिवाय राहत नाही. या वाड्यात पायऱ्या, जिना, भिंती यांची अतिशय कल्पकतेने रचना करण्यात आलेली आहे.
किती वैशिष्ट्यपूर्ण बांधलाय ना वाडा हा.
वाड्यात चोरवाटा, भुयारी मार्गही असल्याचे सांगितले जाते. हा दरबार हॉल आहे. येथे सिद्धोजीराजे निपाणकर यांचा दरबार भरत असे. येथे पंचक्रोशीचा न्यायनिवाडा चालत असे. या दरबार हॉलमध्ये भिंतीवर अशा दुर्मिळ वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती कोरण्यात आलेल्या आहेत. बारकाईने पाहताना या कलाकृतीतील नक्षीकाम आणि चित्रकला या जितक्या नाविन्यपूर्ण वाटतात तितक्याच त्या अर्थपूर्ण आहेत याची जाणीव होते.
एक एक सेट म्हणजे एक एक
काहीतरी कलरचा पण प्रकार दिसतोय सर, जुन्या रंग रंगकाम पण दिसतंय.
हां, सर्व ड्रॉइंगचे हे आहेत.
ह्याच्यावर संशोधन होणं गरजेचं आहे. त्या काळातले रंग दिसत आहेत पहा.
व्यवस्था नसल्यामुळे जरा हे झालं.
ही नुसती डिझाईन आहे असं नाहीये, तर इथे चित्रकलेचंही हे दिसतंय. वेगळंच काहीतरी शिल्प आहे हे खिडकीचं. खिडकी आहे ही आणि त्याचे हे कप्पे आहेत आणि त्याच्यामध्ये अशी ही डिझाईन आहे पहा, ही पहा.
ते तसं डिझाईनच केली ती वीस
हं, पेंटिंगचं काम दिसतंय. खरंच खूप सुंदर कलाकृती आहे.
त्या काचा असणारच पाहिजे. नाही, काचा असतील त्याला नंतर कशा.
सुमारे तीनशे वर्षापूर्वीचा वाडा आहे हा. आणि या वाड्याच्या या भिंतीमध्ये ही वैशिष्ट्यपूर्ण अशी देवळी आहे आणि या देवळीच्या आत बघ जुन्या पद्धतीचं चित्रकाम दिसतंय. हे बघा, पिवळा कलर दिसतोय. साधारणतः हा वाडा तीनशे वर्षापूर्वी बांधला गेला असं सांगितलं जातंय. आणि इथं पिवळा कलर, पिवळ्या कलरची साडी दिसतीये. ग्रेट.
दरबार हॉलमध्ये असलेली ही चित्रकलाकृती अप्रतिम आहे. या नाविन्यपूर्ण आणि दुर्मिळ कलाकृतीचे योग्य पद्धतीने संवर्धन होणे जितके आवश्यक आहे तितकेच या कलाकृतीवर संशोधन होणेही गरजेचे वाटते. दरबार हॉलमधील ही सारवलेली जमीन, हे लाकडी खांब पाहताना मला माझ्या आजोळच्या घराची आठवण झाली. हा नॉस्टेल्जिया सुखद होता.
टॉपचा भाग आहे इथे बघा, वाड्याच्या टॉपला आले मी इथे आणि खाली अख्खा वाडा आहे. आपण इथून आत आलोत मगाशी इथून, तर लक्षात येईल की किती मोठा परिसर आहे हा. खूप आम्ही आता जे रेकॉर्ड करते ना तो थोडासाच भाग आहे. एकूण वाडा काहीतरी छ बत्तीस एकरमध्ये पसरलेला आहे असं सांगतात. त्यातला हा काही चांगला भाग आहे सुस्थितीतला, जो मी आता रेकॉर्ड करते इथे. चौथ्या मजल्यावर आलेलो आहोत आम्ही आता आणि इथं आहोत. तर माझ्या आजूबाजूला हा परिसर आहे वाड्याचा.
या भुईकोट किल्ल्याचे सतराव्या शतकात बांधकाम झाले अशी अधिकृत नोंद आहे. मात्र या बांधकामासाठी ज्या प्रकारच्या विटांचा वापर करण्यात आलेला आहे अशा विटा एक हजार वर्षापूर्वीही वापरल्या जात होत्या असे अनेक उत्खननात समोर आले आहे. त्यामुळे या भुईकोट किल्ल्याच्या बांधकामाला नक्की कधी सुरुवात झाली याबाबत काही तज्ज्ञ साशंक आहेत. काही तज्ज्ञांच्या मते कदंब राजाच्या राजवटीत हा भुईकोट किल्ला बांधण्याला सुरुवात झाली असावी असे सांगितले जाते. तीनशे वर्षापासून वाड्यातील या विहिरीचे पाणी कधीच आटले नाही असे म्हणतात. अगदी गेल्या शतकातल्या अनेक मोठ्या दुष्काळातही या विहिरीला पाणी होते असे सांगितले जाते. वाड्यात एक शीश महाल होता, त्याच्या शेजारी ही विहीर खोदण्यात आली होती.
ही जी विहीर आहे तर ह्याची ही अशी रचना आहे. इथे असा अशा या पायऱ्या आहेत. तर आता इथं पाणी आहे, पण इथं खाली पायऱ्या गेलं ना की तिथं एक होल आहे. त्या होलमधून पलीकडे एक दरवाजा आहे, तिथून इकडे आत जाता येतं आणि ह्या विहिरीत इकडे येता येतं. हं? तर ही अशी ही विहीर आहे.
इथं इथं बस बसण्यात आहे.
हां, आणि हे इथे आमचे सर असे पहा बसलेले आहेत. सही स्पॉट पकडलाय सर. <laughs> अशा पद्धतीने आम्ही हा वाडा पाहिलेला आहे. सुमारे तीनशे वर्षापूर्वीचा वाडा आहे. निपाणीचे संस्थापक आहेत, त्यांनी हा वाडा उभारलेला आहे आणि खूप सुंदर स्पॉट आहे हा. तर खूप छान ठिकाण पाहायला मिळालं आम्हाला हे.
तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
अ, केवळ एखाद्या प्रोग्रामला जायचं आणि त्या प्रोग्रामला अगदी भोज्याला शिवल्यासारखं परत यायचं, त्याच्यापेक्षा त्या त्यावेळेला ज्या गावाला आपण भेट देतोय त्याच्या आसपासची ठिकाणं पाहणं आणि त्याबद्दलची अ, विस्तृत माहिती मिळवणं, अ, त्याच्यामुळं ही आजचा दिवस एकदम पूर्ण सार्थकी लागला असं वाटलं.
तर आजची ही निपाणी ट्रिप झालेली आहे आमची. लग्नात खीर खाल्ली होती, आता भूक लागले.
गव्हाची गव्हाची खीर.
गव्हाची खीर खाल्ली होती आणि मला आता खिरीची आठवण आली आणि भूक लागली मला फार. आणि माहिती वगैरे छान होती, खरं खीर आठवली मला. धन्यवाद.